ज्या व्यक्तीने आदुबाळ तुम्हाला बोट धरून राजकारण शिकवलं त्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही आज काय मुक्ताफळ उधळताय? नाही, बरोबरच आहे, कारण वाण नाही तरी गुण मात्र नक्कीच लागलाय. याचं कारण तुमचे सध्याचे गुरु कोण आहेत? तर ज्या खिचडी चोर ज्या आहेत त्या कचोरी ताई, त्याचप्रमाणे पत्राचाळीमधले आरोपी विश्वप्रवक्ते संजय राऊतजी. त्यामुळे तुमचं ज्या पद्धतीने बोलणं आहे हे खरोखर तुम्हाला शोभत नाहीये. तुम्हाला खरं तर नीचपणा म्हणजे काय हे जर ऐकायचं असेल तर मी तुम्हाला विचारू इच्छिते की दिशा सालियनच्या संदर्भात तुम्ही केलात त्याला नीचपणा म्हणतात. सुशांत राजपूत याची ज्या पद्धतीने हत्या झाली आणि त्यानंतर जे काही राजकारण झालं त्याला नीचपणा म्हणतात. त्यामुळे बोलताना थोडं तोंड सांभाळून, नाहीतर जेलची दिशा कुठल्या बाजूला आहे हे लवकरच तुम्हाला कळेल.